राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.
Ahmednagar मनपा कर्मचाऱ्यांचा 7वा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल युनियनच्या वतीनं आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त यशवंत डांगे यांचा सत्कार करून पेढेतुला करण्यात आली. यावेळी जल अभियंता परिमल निकम, प्रभारी उपायुक्त मेहेर लहारे, ज्ञानदेव पांडुळे, अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, सचिव आनंद वायकर, राहुल साबळे, बलराज गायकवाड, दीपक मोहिते, महादेव कोतकर, बाबासाहेब राशीनकर, ऋषिकेश भालेराव, संदीप चव्हाण, नंदकुमार नेमाने, अमोल लहारे, अजय सौंदे, विजय कोतकर, प्रफुल्ल लोंढे, बाळासाहेब व्यापारी, सागर साळुंके, प्रकाश साठे, भरत सरवान, विठ्ठल उमाप, सूर्यभान देवगडे, सखाराम पवार, अंतवन क्षेत्रे, अखिल सय्यद, अजित तारू, भास्कर अकुबत्तीन, राकेश गाडे, कॉम्रेड अनंत लोखंडे, राजेंद्र वाघमारे आदींसह कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार जगताप यांनी मनपा कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितलं.
कारण एवढा मोठा एक वेगळा स्वतंत्र कार्यक्रम करणं ही एक पहिलीच वेळ असेल. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आमचे आभार मानले, आमचा सत्कार केला. हा संघर्ष हा बऱ्याच वर्षापासून वायकर साहेब तुम्ही असाल, लोखंडे साहेब असतील, सारसर साहेब, मुदगल साहेब, तुम्ही सगळे मंडळींनी, प्रमुख मंडळींनी बऱ्याच वर्षापासून हा संघर्ष सुरू ठेवला. आणि संघर्ष सुरू असताना अनेक वेळेला वेगवेगळ्या बैठका तुमच्या महानगरपालिका स्तरावरती असतील, मंत्रालय स्तरावर असतील, मंत्री महोदयांची असतील, अधिकारी वर्गाची असतील, अशा अनेक वेळेला झालेल्या आहेत. आणि ह्या बैठका होत असताना तुम्ही सातत्याने मागणी धरली की सातवा वेतन आयोग हा मान्य झाला पाहिजे. मग या सगळ्या बैठकीतून महानगरपालिकेमध्ये ठराव झाला. महापालिकेमधला ठराव मान्यता मिळाल्यानंतर शासनाकडं तो ठराव पाठवण्यात आला. मागच्या काही काळामध्ये डांगे साहेब 1.5 वर्षापूर्वी ती बैठक देखील जवळपास निश्चित झाली आणि लोखंडे साहेब आणि हे सगळे लोक आयुक्त साहेबांकडे गेले. पण यांच्या इथे जरा शाब्दिक चकमक झाली.
आणि त्या चकमकीमुळं तुम्हाला सांगतो, ते आंदोलन किंवा तो विषय चिघळला आणि चिघळल्यानंतर या सगळ्या मंडळींनी, मी मुंबईला होतो, अधिवेशन चालू होतं आणि या सगळ्या लोकांनी काम बंद केलं आणि त्यांनी सांगितलं की आता आम्ही मुंबईला पायी जाणार आणि सगळे मुंबई दिशेने पायी पायी निघाले. पण मी मुंबईवरून आलो, हे भाळवणीत मुक्कामाला होते. मी म्हटलं तुम्ही आता काही जाऊ नका पुढं, आम्ही तिथं येतो सकाळी. मग हे थांबले आणि आम्ही त्यांना विनंती करून त्यांना सांगितलं की आंदोलन तुम्ही आता हे आपला जो पायी मोर्चा निघालाय मुंबईच्या दिशेने तुम्ही मार्गक्रमण करण्याकरता जे निघाले तुम्ही आता थांबवा आणि आपण पुन्हा नगरला जाऊ आणि नगरला जाऊन याच्यामधनं आपण मंत्रालय स्तरावर राज्य सरकारशी चर्चा करून आपण तो मार्ग काढू.
हा दिवस तसा विशेष आहे. आपण 7वा वेतन आयोगासाठी गेले 5 वर्ष संघर्ष करत होतो. मी स्वतः कराड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सन 19 साली 7वा वेतन आयोग लावून आलेलो होतो आणि तिथूनही माझा पगार निघत होता. परंतु आपल्याला फारच वेळ लागला, 5 वर्षे, पण लेट असलं तरी आपण थेट मिळवलेलं आहे. महापालिकेची आर्थिक परिस्थिती निश्चितपणे नाजूक आहे. मागच्या 20 वर्षामध्ये आपण घरपट्टीचं पुनर्विलोकन केलं नाही, रिअसेसमेंट केलेलं नाही. आपल्या जागा आणि आपला मार्केट विभाग काय काम करतो हेच कधी कधी लक्षात येत नाही. यामध्ये आपण निश्चित भविष्यात सुधारणा करूया. आपण घरपट्टीचं रिव्हिजन करतोय, आपल्या जागा आहेत, आपल्या मार्केटचे गाळे आहेत, याचं सुद्धा यापासून आपण जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचा भविष्यामध्ये प्रयत्न करूया. ज्या पद्धतीनं आपल्याला हक्क माहीत आहेत, अधिकार माहीत आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला आपली कर्तव्य सुद्धा माहीत पाहिजेत. ही संस्था जगली तर आपण जगणार आहोत. या संस्थेच्या प्रगतीमध्ये आपली प्रगती आहे हे आपण मनावर बिंबवलं पाहिजे. आणि सर्वांना एकदा जी मरगळ आलेली आहे, आळस आलेला आहे, ते झटकून कामाला लागलं पाहिजे. नागरिक जे आहेत आपले शहरातील, त्यांच्याशी आपण चांगल्या पद्धतीनं वर्तन केलं पाहिजे, त्यांना चांगल्या पद्धतीनं बोललं पाहिजे. हे वरती आपण भविष्यामध्ये काम करणार आहोत. आपल्या कर्मचाऱ्यामध्ये बऱ्याच वेळा व्यसनाधीनता दिसून येते, कर्जबाजारीपणा दिसून येतो. युनियनच्या माध्यमातून आणि आपण सर्वांच्या माध्यमातून आपण हा कर्जबाजारीपणा, व्यसनाधीनता कमी करण्यासाठी निश्चितपणे एक कुटुंब म्हणून इथून पुढं आपण निश्चितपणे काम करूया.
तर महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीने संजोगनगर मनमाड रोड या ठिकाणी जो महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला, त्या संदर्भात या शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित केला होता. सदर सत्कार समारंभाप्रसंगी त्यांची पेढे तुलाई करण्याचा मानस सर्व कर्मचारी संघटना व सर्व सभासदांचा होता. त्याप्रमाणे आज आत्ता तो कार्यक्रम आम्ही अत्यंत यशस्वीरित्या पार पाडून आमचे कर्मचारी सहकुटुंब सहपरिवार साधारण 2000च्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता भोजन चालू झालेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगतो की सातव्या वेतन आयोगासाठी या महापालिका कर्मचाऱ्यांना अत्यंत संघर्ष करावा लागलेला आहे आणि प्रत्येक संघर्षात, प्रत्येक कामात कुठलाही फॉलोअप असो, गेल्या 5 वर्षात आमदार साहेब आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून नव्हे, आमच्या पुढं जाऊन काम करत होते, पण ते काही यश येत नव्हतं. वरती राज्य सरकारच्या सत्ता बदल, अमुक धमक सगळ्या गोष्टी होत होत्या. पण ज्यावेळेस आम्ही आता इथं आमरण उपोषणाला बसलो, त्यावेळेस आमदार साहेबांनी चंग बांधले की नाही, मी तुमची फाईल मंजूर करून आणणारच. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या स्वतः समक्ष जाऊन त्यांनी आमच्या फायलीवर मंजुरी घेतली व दुसऱ्याच दिवशी या महानगरपालिकेच्या आयुक्तांना GR प्राप्त करून दिला. त्याबद्दल मी आमदार साहेबांचे खूप खूप ऋणी आहे. महापालिका कामगारांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो, कारण त्यांनी वेळात वेळ काढून आमच्यासह इथं भोजनाला इथे थांबलेले आहेत. त्यामुळे मी त्यांच्या कामगारांच्या वतीने अत्यंत ऋणी व आभारी आहे. त्याचबरोबर त्यांच्या पाठीशी आणि ते आमच्या पाठीशी हे आमचं अतूट नातं या निमित्ताने झालेलं आहे. तर आम्ही कधी आमदार साहेबांचे ऋण विसरणार नाही व आमदार साहेब आम्हाला कधी मागं टाकणार नाही. यापुढे आमचे कामं, कामगार संघटना म्हटली की आमचे कामं कधी संपत नसतात, कायम कामं असतात. कायम करणं, कोणाला लेखी काढलं त्याचं हे करणं, कोणाचे प्रस्ताव शासनाकडे जाणं, ते मंजुरी आणणं. त्यामुळे आम्हालाही आमदार साहेबांची कायम नितांत गरज लागणार आहे. त्या गरजेसाठी त्यांनी आमच्या पाठीशी कायम उभं राहावं असं मी विनंती करतो व आज या कार्यक्रमाला त्यांनी व आयुक्त साहेबांनी सक्रिय सहभाग नोंदवून जी एका आत्मीयता दाखवली कर्मचाऱ्यांबाबत, त्याबाबत मी सर्व कर्मचाऱ्यांच्या व कामगार संघटनेच्या वतीने त्यांचे आभार मानतो.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केलं, तर स्वागत युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी केलं. आभार जितेंद्र सारसर यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.